आजचा आपला विषय आहे भांडी धुणे. एका गृहिणीच्या आयुष्याचा अविभाज्य घटक म्हणजे स्वयंपाकघर आणि त्यातील एक महत्त्वाचा उपघटक म्हणजे भांडी धुणे. सकाळी भांडी, दुपारी भांडी, संध्याकाळी भांडी आणि या तीन वेळा जर आपण ते नाही केले तर रात्री भांडीच भांडी, अगदी भांड्यांचा गराडाच. मला भांडी धुवायला आवडते, पण धुवून सुकलेली भांडी जागेवर ठेवणे म्हणजे अतिशय कंटाळवाणे काम वाटते. लहान मुली भातुकली खेळताना किती प्रेमाने त्यातली भांडी खेळतात, तेव्हा त्यांना कुठे माहीत असते की पुढे आयुष्यात भांडीच भांडी करायची आहेत. पण गमतीचा भाग सोडला तर भांडी धुण्याने मानसिक तणाव कमी होतो बरं का. आपला नाही हं, पुरुषांचा, असे विज्ञान सांगते. पण पुरुष कुठली भांडी धुतायत आपल्याकडे? पण मला वाटते बायकांसाठी पण ही गोष्ट खरीच असावी. भांडी धुताना बायकांच्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू असते. पण जर आपण थांबून ॲनालाइज केले की आपण नक्की काय विचार करत होतो, तर आपल्यालाच लक्षात येत नाही. गंमतच आहे नाही का? चला, तुमच्याशी बोलता बोलता माझी भांडी धुवून झाली. तुमची झालीत का आजची भांडी धुवून?